देशी पण पेतो.
पेनारला माप आहे, नाही पेनारला अटक आहे.
वळवळ करायची नाही.
पिऊन बायकोचा मार खाईन त्यांना 15,000 रुपये बक्षीस.
आम्ही मला सगळं चालतं, आम्ही ऑलराऊंडर आहे.
हा, तुम्हाला कोणी धरलं पकडलं म्हणजे मला किती बी फोन करा, मी आतमध्येच असतो.
आम्ही पकडलं की
हॉटेलमध्ये.
आणि मी पण जिल्ह्यात तालुक्यात कोणाला भेट नाही, फक्त बायकोला भेटतो.
नेहमी पिऊन काम करा.
चिंगम तिरीन गोळ्या फिरेत. काल 40 गाड्या माझ्या अंगावर गेल्यात, जगलो म्हणून वाचलो.
काय सांगताय?
बायकोच्या आयुष्यपत खोटं बोलत नाही साहेब. काल गाडीचा पाठला केला तुमच्या.
आमच्या?
आमची गाडी पडून तुमची गाडी पाठीमाग होती, गावलीच नाही.
होय काय?
आणि तुम्हाला कोणी धरलं पकडलं म्हणजे मला किती बी फोन करा, माझा मोबाईल स्विच ऑफच असतो.
मग फोन कुठं करायचा?
पैशाला आपल्याला कमीच नाही. सकाळच उधारी चहा पिऊन आलो.
होय.
आणि लग्न पण काढलं सासऱ्याचं माझ्या. सासऱ्याचं लग्न, मेहुणीचं जावाळ, इनीचा गोंधळ. जेवायला पण कमी नाही साहेब. मिठाचा लाडू, जवसाच्या पोळ्या, शेंबड्याच्या कडीन बेकड्याच्या वड्या. जेवण ठेवलं सोलापूरला, पाणी प्यायचं कोल्हापूरला. रविवारी लग्न, आदितवारी अक्षत आहेत.
होय.
सोमवारी जेवायला यायचं घरच्या भाकरी घेऊन.
आमच्याच भाकरी?
आम्ही फक्त भाजी करणार.
उंची मार खात नाही.
बोला साहेब, बोला.
हो, त्यांना सांगितलं मी पिऊन कामं करा म्हणून. आमचा नंबर घ्या, 9960 2 बोकड 1 पाट, वरलं दोन दाबाचं, खाल्ले ओके करायचं, मरले thank you करायचं. जय हिंद, जय
निर्दोष.
कुठून आलाय?
जय महाराष्ट्र.
कुठून आलाय?
आपल्या गावात.
आपलं गाव?
आपलंच माळशिरस तालुका, सोलापूर जिल्हा.
बर बर बर.
तिकडे बदल्या केले सर. गेल्या वर्षी फौजदार होतो, आता हवालदार झालो. नोकरी बदल पगार चालू आहे.
असं चालू आहे.
पिस्तूल संगण गोळ्या घरी आहेत.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय हिंद महाराष्ट्र.
जय हिंद, जय.